एका म्हाताऱ्या आईचा मृत्यू होतो. त्याच्यानंतर तिच्या मुलांना कळवण्यात येतं की बाबा तुमची आई आता एक्सपायर झालेली, ती वृद्धाश्रमामध्ये होती, आश्रमामध्ये होती. आता घरच्यांना कळलं तर त्या ठिकाणी त्या मुलांनी त्या लोकांना सांगितलं, म्हटले की तिची डेड बॉडी घरी आणू नका. का? तर आमच्या घरामध्ये लग्न आहे आणि लग्न जर असेल आणि त्याच्यात जर ही डेड बॉडी आली तर अपशकुन होईल, त्याच्यामुळं तिला आहे ना तिला फ्रीजमध्ये ठेवा आणि त्या काही दिवस राहू द्या, 2-4 दिवस राहू द्या आणि त्याच्यानंतर मग सगळं आमचं आवरलं की आम्ही तिला घेऊन येऊ आणि तिच्यावरती अंत्यसंस्कार करू. तर अशा पद्धतीची घटना ही समोर आलेली आहे आणि अत्यंत दुर्दैवी, अत्यंत धक्कादायक आणि आपल्याला बरंच काही शिकवणारी घटना आहे. आणि तुम्हाला आता काय वाटतं की ह्याच्यामध्ये नालायक कोण आहे आणि चांगलं कोण आहे, बरोबर कोणाचं आहे, चुकीचं कोणाचं आहे, या सगळ्यावरती आपण बोलणार आहोत. सगळ्यात अगोदर ती घटना आपण बघूया. अर्थात त्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश या ठिकाणचं गोरखपूर आहे, त्या भागामधील कॅम्पियरगंज नावाचं पोलीस स्टेशन आहे. तर त्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये भरोडिया नावाचं ग्रामपंचायत आहे किंवा गाव आहे, तर त्या गावाच्या हद्दीमध्ये घडलेली ही घटना आहे. तर एक साधारणपणे 68-70 वर्षाचे भुवल गुप्ता नावाचे गृहस्थ आहेत. त्या गृहस्थांची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे शोभादेवी आणि त्यांचं वय साधारण आता 55, सॉरी 65-70च्या आसपासचं आहे. त्यांना एक 3 मुलं आहेत आणि 3 मुली आहेत, म्हणजे जवळजवळ अर्धा डझन यांचा पारदाना आहे. आता रामभुवन किंवा रामभुवल जे आहेत, रामच म्हणू आपण, जे राम जे आहेत तर त्यांनी गावामध्ये किराणा मालाचं दुकान टाकलेलं आहे आणि त्या दुकानावरती त्यांचा उदरनिर्वाह चाललेला होता. आणि त्याच दुकानावरून त्यांनी मग त्या मुलांना लहानाचं मोठं केलं. त्यानंतर आता ती मुलं एकदम असं चांगल्या पद्धतीनं सेटल झालेली आहेत. सगळा उदरनिर्वाह त्या दुकानावरती चालतो आहे. मुलं लहानाची मोठी वगैरे झाली. नंतर मग हळूहळू एकाचं लग्न, दुसऱ्याचं लग्न, तिसऱ्याचं लग्न, सगळ्यांचं त्यांनी करून दिलेलं आहे लग्न. आणि अशा पद्धतीनं आता नातवंड वितवंड त्यांना झालेली आहे. पण आता हे सगळं केलं, बापानं कर्तव्य केलं, मुलांना सांभाळलं वगैरे सगळं झालं. पण एक वर्षापूर्वी त्याची जी 3 मुलं, आता 3 मुली तर गेलं, त्यांचं लग्न बिग्न झालं, त्या बिचाऱ्या गेल्या त्यांच्या घरी. आणि त्याच्यानंतर आता हे 3 मुलं शिल्लक होते, तर त्या पोरांनी काय केलं, त्या आई-बापांना म्हणले तुम्ही आमच्यावर ओझं आहात, तुम्ही आमची पनवती आहात वगैरे वगैरे काहीतरी झालं ते विषय. आणि त्याच्यानंतर मग त्यांना सन्मानानं त्यांनी हाकलून दिलं घरातनं. आता एवढे दिवस आपल्या पोरांसाठी आपण केलंय, मग आता तिथं मग परत वाद झाला, यांनाही वाईट वाटलं, अरे आम्हाला बाहेर काढलं, हे झालं ते झालं. त्याच्यानंतर मग आता ते आईबाप रागवले, आमची पोरं आम्हाला असं बोलतात तसं बोलतात. त्याच्यानंतर मग त्यांनी म्हटले आपण घर सोडून निघून जाऊ. आणि त्याच्यानंतर ते घर सोडून निघून गेले. निघून गेल्यानंतर मग त्या ठिकाणची एक नदी आहे, त्या राजघाटवरती नदीच्या पोहोचले होते, काठावर पोहोचले होते. आता त्यांनी विचार केला की अरे आता जगण्यात काय अर्थ आहे, हमारे ही हमारे नहीं रहे तो हम क्या करे वगैरे वगैरे. आणि मग म्हणले चला आपण जीव देऊया.
आता जीव देऊया म्हटल्यानंतर त्यांचा तो विचार केला, पण त्यावेळेस तिथं कोणीतरी एक माणूस त्यांना भेटला आणि त्यांनी सांगितलं होतं की जीवन कितना अनमोल है, वैसा ऐसा वैसा असं त्यांना सांगितलं आणि म्हटले तुम्ही असं मरण्यापेक्षा तुम्ही आता अयोध्येला जा किंवा मथुरेला जा, त्या ठिकाणी राहा, त्या ठिकाणी तुम्हाला राहण्याची सोय होईल वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग आता हे ऐकल्यानंतर मग ते भुवाल जे आहेत ते त्यांच्या बायकोला घेऊन अयोध्येला गेले होते. तिथं काही काळ राहिले होते. त्याच्यानंतर ते मथुरेला पण तिथं गेलेले होते, पण कायमस्वरूपी त्यांची राहण्याची व्यवस्था काही झालेली नव्हती. आता त्यानंतर हे जोडपं जे आहे ते जौनपूर या ठिकाणचं एक वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धाश्रमामध्ये राहत होते. आणि त्यावेळेस मग त्यांना त्या ठिकाणचे रवी चौबे नावाचं एक व्यक्ती आहे, त्यांचं स्वतःचं वृद्धाश्रम आहे. तर ते त्या वृद्धाश्रमाबद्दलची माहिती मिळाली. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर मग त्या रवी चौबे यांनी त्यांना बोलवलं. बोलवल्यानंतर मग तेव्हापासून हे जे पती पत्नी आहेत तर ते त्या ठिकाणच्या वृद्धाश्रमामध्ये त्यांच्याबरोबर ते राहायला लागले होते. आता काही दिवस गेले, काही महिने गेले होते आणि मुलं जी आहेत त्या मुलांनी साधी म्हातारा म्हातारींची विचारपूस पण केली नाही की बाबा कुठे आहे, काय आहे, कुठं गेलेत, काय गेलेत, जिवंत आहेत की नाहीत वगैरे वगैरे. पण ते काहीच कोणी विचारलं नाही, काय नाही. इकडे म्हातारा म्हातारी इकडे राहत होते. आता हे सगळं असताना आता हे कसं आहे, शेवटी आता आई बापांचं काळीज असतं, त्याच्यामुळे मग ते त्यांनी त्यांच्या धाकट्या मुलाचा फोन नंबर वगैरे त्या वृद्धाश्रमात दिला. त्याच्यानंतर मग त्या पोराच्या फोनवरती फोन करायचे आणि त्याला मग ख्याली खुशाली वगैरे विचारायचे, थोरल्याचं काय चाललंय, धाकट्याचं काय चाललंय, मधल्याचं काय चाललंय, ह्याचं पिंकीचं काय, सोनीचं काय, टोनीचं काय, हे ते ते. त्या म्हाताऱ्यांना त्यांना तळमळ वाटत होती, त्यामुळे ते विचारत होते. असं सगळं चाललं होतं. पण शेवटी मनामध्ये दुःख होतं, खंत होते की आपल्याच लेकरांनी आपल्याला घराच्या बाहेर काढलेलं आहे, कुत्र्यासारखं आपल्याला इकडे तिकडे फिरायला लागतंय. आता हे सगळं चाललेलं असताना 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी भुवाल यांच्या पत्नी ज्या शोभादेवी म्हणजे त्या म्हाताऱ्या ज्या आहेत तर त्या अचानकपणे आजारी पडल्या. आजारी पडल्यानंतर मग आता वृद्धाश्रमाने त्यांना एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. दाखल केलं त्यावेळेस मग डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली, चेकिंग केलं आणि त्यांचं मूत्रपिंड निकामं झाले अशा पद्धतीनं सांगण्यात आलं होतं. आणि ते कळल्यानंतर मग आता त्यांच्यावरती उपचार चाललेले होते. एकतर पैसा नाही, काय नाही, पण जे काही शक्य आहे तेवढं सगळं चाललेलं होतं. मग त्यांचा त्याच्यात मृत्यू होतो. आता त्यावेळेस ती आई एक्सपायर झाली, वारली. वारल्यानंतर मग यांनी आता धाकटा मुलगा होता, तो संपर्कात होता, त्याला फोन लावला. म्हटलं बाळा अरे काय नाव असेल XYZ, तर त्याला सांगितलं की बाबा काय म्हणजे असं असं आई वारलेली आहे, तर आता तुम्ही न्यायला या. तो म्हटला एक काम करा, मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, कारण काय झालंय आता माझ्या थोरल्या भावाच्या मुलाचं लग्न आहे आणि त्याच्यामुळे मग आता त्या लग्नामध्ये काय करायचं मी थोरल्या भावाला विचारतो. मग त्यानं त्याच्या थोरल्या भावाला विचारले.
मग त्याच्या थोरल्या भावानं सांगितलं, म्हटला की आता काही इकडं आणू नका, लग्न बिग्न झालं की आम्हीच ते हे करू, तोपर्यंत तुम्ही वाटलं तर ते हे करा, काय फ्रीजमध्ये वगैरे ठेवतात ना, बर्फामध्ये ठेवून द्या, अशा पद्धतीने सांगितलं. आणि नंतर मग त्या मुलांनी काही लक्ष दिलं नाही, इकडं इकडं म्हणले काय करायचं ते करा. आता हे झाल्यानंतर मात्र मग काय करायचं हे आई-वडिलांना प्रश्न. मग नंतर मग त्या मुलींशी कॉन्टॅक्ट केलं की बाबा काही छकी ठमी बिमी काय नाव असेल त्यांचं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही गावात घेऊन या, मग आपण काहीतरी करूया. आणि त्याच्यानंतर मग हे लोक तो मृतदेह जो आहे तो त्या गावामध्ये घेऊन आले. आता गावामध्ये घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुली होत्या आणि मग त्यांनी सांगितलं आता अंत्यसंस्कार करायचे कसे, मग त्यापेक्षा एक काम करा म्हटले, यांना आहे ना जमिनीमध्ये गाडून ठेवा आणि ज्या दिवशी मुलांना वेळ मिळेल त्या दिवशी बाहेर काढायचं आणि नंतर त्यांना जाळून टाकायचं, अशा पद्धतीनं यांचं ठरवलं. आणि त्या पद्धतीनं त्या म्हातारीचा मृतदेह जो आहे तो त्या ठिकाणी पुरून टाकला, जाळला नाही, कारण अंत्यसंस्कार करायचेत, कारण मुलांनी अंत्यसंस्कार केल्याशिवाय स्वर्गच मिळत नाही त्यांना. त्याच्यामुळे मग आता ते गाडलेलं आहे आणि आता ते पोरांची वाट बघतायत. आणि त्याच्यानंतर आता पोरांना जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस मग ती बॉडी काढून त्यांना ती जाळणार वगैरे अशा पद्धतीने होतं. आता या सगळ्यामध्ये तो पती जो आहे त्या पतीला इतकं टेन्शन आलेलं आहे की आता ती बॉडी जी आहे ती बॉडी 4 दिवसामध्ये त्याची अवस्था काय असेल, त्याची कशी स्थिती असेल आणि त्याच्यानंतर ती बाहेर काढायची आणि त्याच्यानंतर मग ती जाळायची आणि हे सगळं, तर हे सगळं त्या बापाच्या पाण्यात नशिबी आले. आणि म्हणजे आणि लोकंसुद्धा या लोकांना नावं ठेवायला लागले की किती नालायक लोकं असू शकतात की स्वतःच्या आईवरती सुद्धा जेव्हा आई गेली त्यावेळेस तिच्यावरती सुद्धा ही वेळ आली, म्हणजे अशी मुलं वैऱ्याला सुद्धा मिळू नयेत अशा पद्धतीने लोकं प्रार्थना करतायत. गावातली लोकं रडतायत, पण त्यांच्या पोरांना किंवा त्यांच्या घरच्यांना अजिबात त्याचं वाईट वाटत नाही, उलट ते त्यांना पनवती वगैरे म्हणतायत. आता ही घटना समोर आली, समोर आल्यानंतर पेपरला आली, मीडियामध्ये आली आणि सगळी लोकं म्हणायला लागली की ते म्हातारा म्हातारी किती बिचारी आहेत आणि मुलं किती नालायक आहेत. आता वास्तविक पाहता आहेच, ते मुलं नालायकच आहेत, कारण ज्या अर्थी आई वडिलांची अशी अवस्था झाली त्या अर्थी ती मुलं नालायकच आहेत. पण प्रश्न हा निर्माण होतो की मुलं नालायक होती, मग संस्कार करायची जबाबदारी कुणाची होती? अर्धा डझन मुलं झाली, त्यांची मुलं झाली, त्यांच्या बायका आहेत, जवळचे नातेवाईक आहेत, याच्यातला एकही नातेवाईक समोर येऊ नये, जवळ येऊ नये, समोर येऊ नये आणि त्यांनी सांगू नये आयुष्याच्या शेवटी की बाबा आम्ही तुम्हाला मदत करतो. म्हणजे आपण ज्या लेकरांना जन्म दिलाय ती लेकरं सुद्धा जर म्हणत असतील की ही पनवती आहे, हे नको आमच्यापाशी, तुमचे सुना तुमच्या जवळ नाही, नातू तुमच्या जवळ नाही, नातेवाईक तुमच्या जवळ नाहीत, मग इतक्या आयुष्यामध्ये संपूर्ण जीवनामध्ये तुम्ही जीवाभावाचा एकही माणूस जोडू शकला नाही, म्हणजे हा विचार केला पाहिजे. आणि आता जे समोर आलंय ते खरंच खरं आहे का, वास्तव काय आहे का नक्की, नाही तर बऱ्याच वेळा वेगळंच काहीतरी समोर असतं, मीडियामध्ये समोर येतं, वेगळंच समोर येतं आणि मीडियावाल्यांना तिखटमीठ लावायची घाण सवय असते. अर्थात आमच्यासारख्याने तिखटमीठ लावलं जास्त काही फरक पडत नाही, पण हे जे नॅशनल टीव्हीवाले वगैरे आहेत हे तर तिखट मिठाबरोबर ती फोडणी पण देत असतात आणि त्याच्यामुळे मग ते नक्की घटना काय घडली ती गोष्ट समोर येत नाही. आता याच्यामध्ये एकही आपण विचार करू शकतो की एक मुलगा आहे समजा, तो नालायक आहे, दुसरा मुलगा पण नालायक कसा काय, बरं तिसराही नालायक, तिसरा नालायक, सगळेच्या सगळेच वाईट कसे असू शकतात? म्हणजे कुठेतरी मग ह्या म्हाताऱ्या लोकांनी सुद्धा विचार करायला पाहिजे होता. आणि या सगळ्यांना मग ते आई-वडील कारणीभूत नाही आहेत का, त्याचाही विचार झाला पाहिजे की तुम्ही तुमच्या तरुणपणाच्या काळामध्ये किंवा तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्यावर संस्कार केले, कशा पद्धतीने वागले, त्याचंही जे प्रभाव आहे तो प्रभाव त्या ठिकाणी पडतो. मग आता यावरती उपाय काय? हे समजा घटना घडली, झाला विषय, तर पहिली गोष्ट आता मुलांनी किंवा कोणीही जी हिस्ट्री घडलेली असेल ना त्याचा विचार जास्त करू नका किंवा मला घरच्यांनी असं वागवलं तसं वागवलं, तर जे आता वास्तव आहे की त्यांना गरज आहे, आपण मदत केली पाहिजे, मग ते कोणी असू दे. तर ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. बरं, आता ज्येष्ठ नागरिक जे आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकांनी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये सतत किरकिर करणं बंद करायचं. म्हणजे घरामध्ये टीव्हीच का आणला, मग त्या टीव्हीला एवढे पैसेच का खर्च केले, मग ते कम्प्युटरच का आणला, मग ते 7 वाजता यायचं तू 10 वाजताच घरी का आलीस, किंवा त्याच्यानंतर मग तू असलेच कपडे का घातले, मग 500 रुपयाचा ड्रेस का घेतला, 300 रुपयाला पण मिळाला असताना, मग तू असे कपडे का, हे जे आहे ना, तर ज्येष्ठ नागरिकांनी या गोष्टींकडे लक्ष देऊ नये. म्हणजे आमच्या वेळेस आम्ही असं करत होतो, तुमच्या वेळेस तुम्ही असं का करताय? अरे वो साल दुसरा था, ये साल दुसरा आहे, तो काळ दुसरा होता, हा काळ दुसरा आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी तुम्हाला जमल्या नाही त्या गोष्टी यांनी पण केल्या नाही पाहिजेत असं म्हणूच नका. किरकिर करणं बंद करा. दुसरी गोष्ट, मला चहा सकाळी 7 वाजता मिळालाच पाहिजे, त्याच्यानंतर मला दुपारी जेवण 1 वाजता मिळालंच पाहिजे, 1 वाजून 1 मिनिटं झाला की मी अखंड तांडव करणार वगैरे वगैरे, धिंगाणा घालणार, ही जी मनोवृत्ती आहे ना ती बदलली पाहिजे. म्हणजे जर समजा एक एखाद्याची सुनबाई घरामध्ये असेल, ती सुनबाई जर काम करते, नोकरीला जाते आणि नोकरी जर करत असेल आणि म्हातारा जर म्हटलं मला 1 वाजताच पाहिजे, सकाळी 7 वाजताच पाहिजे, 10 वाजताच पाहिजे, 5 वाजताच पाहिजे, तर ती गोष्ट थोडंसं मनोवृत्ती चेंज केली पाहिजे की आपण समोरच्याचाही विचार केला पाहिजे. किंवा सुनबाई काही काम करते, घरातली बाकीची मंडळी काही काम करत असतात, अचानक काहीतरी दुसरा विषय येतो, तर आपण आपल्या आपल्या मनाप्रमाणेच झालं पाहिजे असं नाही, तर सगळ्यांना समजून उमजून त्या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आता म्हाताऱ्या व्यक्तींनी काही गोष्टी पण समजून घेतल्या पाहिजे, म्हणजे काही गोष्टी प्रॅक्टिकली विचार केला पाहिजे. म्हणजे माझा मुलगा, माझी मुलगी, माझं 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 माझं, जोपर्यंत तुम्ही त्यांचं लग्न करताना तोपर्यंत लग्न करत नाही तोपर्यंत ते तुमचे असतात. लग्न झाले की ते नवऱ्याचे बायकोचे होत नाही. त्याच्या आणि त्याच्यात इमोशनल होण्याचं काही कारण नाही. शेवटी त्यांचा संसार आहे, त्यांचं घरदार आहे, आपण त्यांच्यासाठी एक मार्गदर्शक आशीर्वाद म्हणून मागं राहायचं असतं.
मग त्यांना उगाच खेचत बसायचं, लोढणं म्हणून गळ्यात पडायचं नसतं, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्येष्ठ नागरिकांना एक हात जोडून पाया पडून विनंती, तुमची जी काही संपत्ती असेल, भले तुमचं 10 बाय 10ची खोली असेल, पण ती पोरांच्या नावाने लगेच करा, जिवंतपणे करायची नाही. जमीन जिवंतपणे नावावर करायची नाही. ज्या दिवशी तुमचं सगळं त्यांना सांगायचं माझं निरापिरा झाल्यानंतर मग ते आपोआपच तुमच्या नावावर होईल, तोपर्यंत नावावर करायचं नाही. कारण एकदा का त्यांच्या नावावर झालं की नंतर मग ते काही करायला मोकळे होतात आणि मग अशा पद्धतीच्या घटना घडतायत. आणि म्हातारे मंडळी जी आहेत तर त्या मंडळींनी त्यांच्याकडे काहीतरी पैसा पाळून ठेवायचा आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतंय की <clears throat> सगळं खर्च करून टाकतात इकडं तिकडं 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 आणि नको त्या ठिकाणी पैसे देऊन ठेवतात. पोरांनी पैसे मागितले, पोरींनी पैसे मागितले, हे केलं ते केलं ते केलं. पण लक्षात ठेवायचं, मुलाचं आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर आता त्यांना पैसे देणं बंद करायचं आणि दर महिन्याला त्यांच्याकडूनच आपल्याला पैसे घ्यायचे आणि आपले पैसे वाचवण्याचाच प्रयत्न करायचा. जेवढे पैसे वाचवून ठेवता येईल तेवढे वाचवायचे आणि नंतर ते उपयोगी पडतात, नाहीतर नंतर दवाखान्यात पण कोणी घेऊन जात नाही. असे कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगतो ज्याच्यामध्ये ते म्हातारं जे आहे ते म्हातारं तडफडून तडफडून मेलं, म्हातारी तडफडून मेली, दवाखान्यात नेलं नाही का, पैसे कोणी भरायचं? आणि बरं ते म्हणतात आता तर मरणारच आहे ना, मग दवाखान्यात नेऊन तरी उपयोग काय आहे? आणि मग ते म्हातारं म्हातारी अगदी आरडाओरडा करते, त्यानंतर सगळीकडे शी सू झालेली असते, अत्यंत हालात, अत्यंत जनावरासारखं त्यांचा मृत्यू होतो. आणि त्याच्यामुळे मग हे प्रॅक्टिकल समजून घ्यायचं आणि पैसा पाळला पाहिजे आणि व्यवहारी राहायला शिकलं पाहिजे. आणि म्हातारपणामध्ये ज्या लोकांवरती अशी वाईट वेळ येते ना, त्यांनी समजायचं की आपण आपल्या म्हणजे आता काय म्हणतात ना, कर्माची फळं वगैरे वगैरे, त्याच्यामुळे कारण आपलं जर एवढं आपण आता एखाद्या व्यक्ती आहे ती जर 70 वर्षाची आहे, 70 वर्षामध्ये बाबा तुला काहीतरी अनुभवता आला असेल, तुला बाहेरची सोडून दे, घरातले लोक तर कळली असतील की काय लायकीची आहेत म्हणून. म्हणजे तुझा इतक्या वर्षाचा अनुभव आहे, तो काय कुठं टॉयलेटमध्ये गेला का? तू तुझ्या अनुभवाचं काय केलं इतक्या वर्ष? इतक्या वर्ष तुला हे केलं का? राग मानू नका मी जे बोलतोय त्याचा, पण विचार करा, प्रॅक्टिकल विषय हा. आणि आत्ता तर सोडून द्या, इथून मागं तरी मुलं आई वडिलांना सांभाळत होती, इथून पुढं तर बिलकुल अपेक्षा ठेवू नका. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळी सांगतो, आपला आपण करावा विचार, तरावया पार भवसिंधू. भवसिंधू बिंदू जाऊ द्या, मरू द्या, पण आपल्याला आपला विचार तरी केला पाहिजे, याचा विचार नीट करा तुम्ही. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते मला तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.